समाज निर्मितीसाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं आयुष्य वेचलं त्या सगळ्या महापुरुषांच्या विचारांना आणि प्रतिमांना मी सादर अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आपण ज्या कारणासाठी जमलो, मुख्य कारण रमाबाई नगर येथे एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी जो हत्याकांड झाला होता, त्या हत्याकांडामध्ये जे जे भीमसैनिक शहीद झाले त्या सगळ्यांच्या पवित्र स्मृतींनाही मी आजच्या या अभिवादन सभेच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित राहिलेले सन्माननीय माझे मार्गदर्शक माननीय B G advocate B G Bansode sir. B G Bansode सरांनी रमाबाईचं काम पाहिलंच त्या प्रकरणातलं, परंतु आता भीमा कोरेगावच्या कामाच्या निमित्तानं आपण सर सोबत असतो, सह्याद्रीला आपण सोबत असतो. संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत सुनावणी चालते, सरांच्या पोटात काही नसतं. म्हणजे तिकडचे जे वकील आहेत त्यांना सगळ्यांना सगळं मिळतं चमचमीत, परंतु आमचा बीजी बनसोडे अक्षरशः उपाशी असतात. जेव्हा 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 मी कधी जातो तेव्हा मी स्वतः पार्सल घेऊन जातो. मला माहिती आहे की आमचे बीजी बनसोडे आज तिथे उपाशी असतील, सुमेध जाधव तिथे आजही उपाशी आहे, मग मी वडापाव काय काय मिळेल ते आपण त्याशी खाल्लं पण तुम्हाला आठवत असेल. तर ते बीजी बनसोडे सर आम्हाला नेहमी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे आदरणीय सुनीलजी कदम सर, आशिष तांबे, मला वाटते त्यांना लवकर जायचं, डॉक्टर आशिष तांबे, त्याचप्रमाणे येथील स्थानिक आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय जयवंतजी हिरेजी, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे आमचे दादासाहेब यादव साहेब, त्याचप्रमाणे माझी भगिनी युवा उद्योजिका नीलमताई कांबळे, रिपब्लिकन खरात गटाचे सन्माननीय नेते माननीय खरातजी, आपण सगळे आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आमच्या बरोबर कायम सदैव चालणारे उठाव कवी मंचाचे सगळे मान्यवर कवी, विशेषतः मान्य बबनराव सरवदे, त्यांच्या कविता ऐकून आम्ही मोठे झालो. मी आपलाही अत्यंत ऋणी आणि आभारी आहे. माझे स्नेही आदरणीय दीपकजी पवार साहेब इथे उपस्थित आहेत, सर आपलाही मी अत्यंत आभारी ऋणी आहे. मान्य निकमजी, आपणही वेळात वेळ करून आलात त्याबद्दल मी आपलाही अत्यंत ऋणी आणि आभारी आहे. आणि आपण सगळे विद्यार्थी मित्रांनो, आपणही आलात त्याबद्दल मी आपलाही सगळ्यांचा ऋणी आणि आभारी आहे. सर, या वर्षापासून आम्ही एक नवा प्रकल्प हाती घेतला. मी त्या दिवशी कार्यक्रम बोललो की आम्ही आता ठरवलंय येणाऱ्या पुढच्या दहा वर्षामध्ये या नव्या पिढीवर काम करायचं, त्यांना घडवायचं. शाहू महाराजांची जयंती असेल किंवा आम्ही कांदिवलीला केलेला कार्यक्रम असेल किंवा आता आपण सगळ्यांनी व्यक्त केलेलं मनोगत असेल, हे विचार या विद्यार्थ्यांना कुठल्याही महाविद्यालयात किंवा शाळेत ऐकायला मिळणार नाहीयेत. या आपले विद्यार्थी पुढे जाऊन शिकून मोठे झाल्यानंतर समाजासोबत दुभागले जातात. त्याचं कारण त्यांच्या घरात कदाचित असेल की त्यांना चळवळ काय, बाबासाहेब काय, हे त्यांना कळत नसतं, त्यांच्यात रुजलं नसतं. आणि म्हणून त्यांची शैक्षणिक प्रगती करत असतानाच त्यांच्यामध्ये आंबेडकरी चळवळ म्हणजे काय, बाबासाहेब काय, हे बालवयातून जर त्यांच्या आपण पाजलं बालकडू तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये त्याच्यातून कोणीतरी उद्याचा बीजी बनसोडे घडेल, जो आपला घरदार. बीजी बनसोडे सर खूप पैसे कमवून वकिलीतून ते घरदार चालू शकतात. त्यांनी सांगितलं, त्यांनी उज्ज्वल निकमला हरवलेलं आहे. आज उज्ज्वल किती संपत्ती आहे, परंतु आमचा बीजी बनसोडे आज एक ट्रेननं फिरतो, कारण बीजी बनसोडेंना बालवयापासून आंबेडकर काय होते माहिती आहे, बीजी बनसोडे चळवळ माहिती आहे. आणि म्हणून पुढे जाऊन इतके नामांकित वकील झाल्यानंतरही बीजी बनसोडे आज समाजाची बांधिलकी जपत आहेत. तसेच आमचे सुनील कदम साहेबही आहेत, आमचे जयवंत हिरे, त्यांनाही खूप पैसे कमवता आले असते, परंतु समाजाची बांधिलकी बांधणारी ही पिढी संपत आली आहे. आज समाज काय, बाबासाहेब काय, हे सगळं व्यावसायिकरण झालेलं आहे सगळ्या गोष्टीचं. आणि म्हणून पुन्हा एकदा चळवळ जर का नव्याने उभी करायची असेल तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांच्याशी संवाद केला पाहिजे. आणि मग काय, फक्त कार्यक्रम ठेवला तर ते विद्यार्थी येणार नाही. म्हणजे लहान विद्यार्थी शेवटी आहेत, त्यांना वही पेन ही फक्त पॅकिंग आहे. इथे त्यांना त्या पॅकिंग मध्ये मला खऱ्या अर्थानं आंबेडकरी विचार द्यायचे आहेत, मला त्यांना त्यांच्या आयुष्याचा विचार द्यायचा आहे, त्यांचं करिअर घडवण्याचा विचार द्यायचा आहे. आणि या कार्यामध्ये मला मदत करणारे आदरणीय माझे सन्मित्र मित्र संतोष गायकवाड यांचा मला खूप मोठं सहकार्य आहे. मी संतोष गायकवाड यांचा अत्यंत ऋणी आणि आभारी आहे. म्हणजे संतोष गायकवाड अधिकृतपणे माझ्या संघटनेचा कुठलाही भाग नाहीये, परंतु त्यांचा एक स्वभाव आहे की जिथे जिथे चांगलं घडत असेल, जो जो कोणी चांगलं करत असेल त्याच्या पाठीशी त्यांचा कायम उभं राहण्याचा एक स्वभाव आहे. त्यामुळे मी त्यानिमित्तानं संतोषजी गायकवाड तुमचाही अत्यंत ऋणी आणि आभारी आहे. माझा स्नेही आणि माझ्या नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष भूषणजी डांगरे आहे. आत्ताच लग्न झालंय, दोन महिने झाले, पंधरा दिवस माझ्याबरोबर थांबले, आम्ही तीन कार्यक्रम केले, अजून दोन कार्यक्रम आहेत, बायको घरातली सगळ्या त्याच्यावर भडकलेत, पण ही सामाजिक बांधिलकी आहे. आमचा तुषार आहे,
त्यांच्यावर ना तुमच्यावर भडकतील ते.
तुषार आहे, तुषारला आज सुट्टी नव्हती, त्यांनी मेल टाकलं, त्याला बोललं तुला सुट्टी नसेल तर तू उशीर आहे, परंतु तुझं काम हॅम्पर करू नको, कारण तुझं कुटुंब ही समाजाचा भाग आहे. तुझं कुठं, तुझी आई कुठेतरी भांडी घासेल, तुझे वडील कुठेतरी वॉचमनची नोकरी करतील आणि तू जर नेतेगिरी करशील तर ते योग्य नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला आपलं कुटुंब सांभाळून त्यांनाही चांगलं आयुष्य देऊन ही मुवमेंट पुढे घेऊन जायचे आहे. माझ्याबरोबर काम करणारे रमेश कांबळे आहेत, तेही मला सहकार्य करतात, त्यांचा मी ऋणी आणि आभारी आहे. आमचं परमार भाऊ, तुम्हाला वाटेल पाचशे रुपये जाणे आणि येण्याचा फक्त खर्च येतो. पाचशे रुपयामध्ये आज कोणी फोटोग्राफर आणि व्हिडिओ शूट तुम्हाला मिळेल का? श्याम परमार, श्याम परमारांनी उभं आयुष्य हयात बामसेफमध्ये घातलेली आहे. त्यांना आतापर्यंत लग्नही केलं नाहीये, काही देत नाही. लोकांना वाटेल मी आज चांगले फोटोग्राफर आणतो, व्हिडिओ शूटिंग मध्ये आणतो, म्हणजे त्यांना खूप पैसे असेल. पाचशे रुपये फक्त त्यांना जायचे. तरी अशी सगळी लोक माझ्या जोडलेली आहेत आणि यांच्या माध्यमातून येणारी पुढची पिढी मी घडवण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला नेहमी आशा आहे, मी खूप आशावादी आहे सर. आपण ज्याप्रमाणे म्हणणार की कुणी काही म्हणालं तरी आंबेडकरी चळवळ अपयशी आहे असं मी अजिबात म्हणत नाही. माझे आजोबा कुठे होते, माझे वडील कुठे आहेत आणि आज मी कुठे आहे, हे श्रेय केवळ आणि केवळ आंबेडकरी चळवळीचे आहे. राजकारणामध्ये आपण मागे आहोत, परंतु केवळ राजकीय प्रगती म्हणजे तुमची प्रगती असं म्हणता येणार नाही. आज जो समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरतोय, एवढ्या काळात तर त्यांचेच मुख्यमंत्री होते. सगळ्यात जास्त आजही मंत्री, आमदार, खासदार त्या समाजाचे आहेत, परंतु तरीही त्या समाजाला आरक्षणाची गरज भासते. त्याच्यामुळे राजकारण हे केवळ समाजाच्या प्रगतीचं मूल्यमापन असं म्हणजे आमचे खासदार निवडून आले, आमचे आमदार निवडून आले, आमचे मंत्री झाले, याचा अर्थ आमचा समाज प्रगत झाला असं मला अजिबात वाटत नाही. आमच्यामधून जयवंत धीरे सारखा एक विचारवंत निर्माण झालाय, आमच्यामधून बीजी बनसोडे सारखा एक वकील निर्माण झालाय, आमच्यामधून सुनील कदम सारखा एक विचारवंत निर्माण झालाय, आमच्यामधून राजाराम खरात सारखा एक चांगला नेता निर्माण झालाय. ही आमच्या समाजाची प्रगती आहे. आणि याच्यातूनच मला असं वाटतं की आम्ही समाजाचा, आणि त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे नीलम कांबळे सारखी आमची एक उद्योजिका महिला निर्माण झाली आहे. मला असं वाटतंय की समाजाचं मूल्यमापन ह्या सगळ्या गोष्टीवर झालं पाहिजे. आमचे चार खासदार झाले की आमचा एक आम्हाला कॅबिनेटमध्ये राज्यमंत्रीपद भेटलं, याच्यावर आमच्या समाजाचं मूल्यांकन किंवा अवलोकन कुणी करू नये अशी मी नम्र विनंती करतो. पुढे जाऊन खरोखर आता विद्यार्थी असल्यामुळे मला तो विषय बोलता येत नाहीये, परंतु मला असं वाटतं की जगामध्ये एखाद्या व्यक्तीच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर आपल्या प्राणाची आहुती देणारी मला असं वाटतं जगातली एकमेव घटना असेल. काय भयानक असेल ते व्यक्तिमत्व. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे जरी तुमच्यासाठी किंवा काही लोकांसाठी जरी ते केवळ पुतळे असतील तरी त्यांच्या विरोधकांसाठी आजही बाबासाहेब म्हणजे ॲटम बॉम्ब आहेत. बाबासाहेबांचा पुतळा आजही चौका चौकात उभा आहे आपल्या सगळे संरक्षण करण्यासाठी. मला असं वाटतं की लोक नेहमी म्हणत असतात की प्रतीक महत्वाचे आहेत का, तर मी कदमचं सांगतो, प्रतीक सगळ्यात जास्त महत्वाची प्रतीकच आहेत. मी स्वतःने एमबीए केले, मी मार्केटिंगमध्ये एमबीए केले, त्याच्यामुळे मला प्रतीकाचं महत्व काय ते माहिती आहे. कारण सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतात ती प्रतीकं आणि त्या प्रतीकांच्या नंतर पोहोचतात विचार. जर का प्रतीकच पोहोचली नाहीत तर विचार पोहोचणार कुठून? जेव्हा रमाबाईतला एखादा छोटासा लहान बाळ पाच सहा वर्षाचा जाईल, ज्याला बाबासाहेब अजून काही माहिती नाहीये, पण त्या पुतळ्याकडे बघून तो विचारेल की आई हे कोण आहेत, आजोबा हे कोण आहेत, आजी हे कोण आहेत. त्याच्यानंतर त्याची सुरुवात होईल त्यांना शोधायची की ते कोण आहेत. म्हणून प्रतीक महत्वाची नाहीत असं मी अजिबात म्हणत नाही. बाबासाहेबांचे काही लोक टीकाही करतात, बाबासाहेबांचे पुतळे उभे करून काय करायचंय, परंतु मला असं वाटतंय की चौका चौकात बाबासाहेबांची आजही पुतळे उभे राहणे गरजेचं आहे. कारण तो पुतळा लोकांसाठी निर्जीव असतो, आपल्यासाठी सजीव असतो. आणि म्हणून त्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर ज्या या रमाबाईतल्या जनसमुदाय रस्त्यावर आला, ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या सगळ्यांना मी आजच्या या अभिवादन सभेच्या निमित्तानं अभिवादन करतो. माफ करा, ॲडव्होकेट लासुरे सरांचा उल्लेख माझ्याकडे राहून गेला होता. सर, आपलाही ऋणी आणि आभारी आहे. खरोखर मी सांगतो की हे देतेगिरी करून मिरवणारे जे लोक आहेत त्यांनी चळवळ जिवंत ठेवलीच नाही आहे. जिवंत चळवळ ठेवले तुमच्यासारख्या पडद्यामागे काम करणारे, जे कुठलाही हार फुलाला ची अपेक्षा न करणाऱ्या कार्यकर्त्यांनी, नेत्या आणि विचारवंतांनी सर्व जिवंत ठेवली आहे. त्याच्यामुळे मला माफ करा, आपला उल्लेख राहिला. मी आपल्या सगळ्यांचा पुन्हा एकदा अत्यंत ऋणी आहे आणि मी माझे लांबलेलं भाषण इथं थांबवतो. यानंतर आम्ही विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूचं वाटप करतो. माननीय बीजी बनसोड सर आहेत, कदम सर आहेत, हिरे सर आहेत, अजम खरात सर आहेत, यांच्या वतीनं आपण त्या कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी संतोषजी गायकवाड यांना विनंती करतो आणि इथेच थांबतो. त्याच्या आधी संतोषजी गायकवाड, भूषण नांगळे आणि तुषार आणि रमेश कांबळे यांचा आपण छोटेखानी सत्कार करूया ही विनंती करतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.